आज दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस. बघूया महाराष्ट्रातील मक्काचे बाजारभाव. बाजार समिती मलकापूर, मक्काची आवक आहे एक हजार एकशे दहा क्विंटल, किमान दर चौदाशे रुपये, कमाल दर सतराशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सोळाशे पाच रुपये क्विंटल. बाजार समिती मालेगाव, मक्काची आवक आहे चार हजार पाचशे पन्नास क्विंटल, किमान दर तेराशे पन्नास रुपये, कमाल दर अठराशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती धुळे, मक्काची आवक आहे चार हजार एकशे एकवीस क्विंटल, किमान दर चौदाशे रुपये, कमाल दर सतराशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सोळाशे चोपन्न रुपये क्विंटल. बाजार समिती जालना, मक्काची आवक आहे दोन हजार एकशे एकवीस क्विंटल, किमान दर चौदाशे नव्याण्णव रुपये, कमाल दर एकोणावीसशे रुपये, सर्वसाधारण दर सोळाशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव, मक्काची आवक आहे दोनशे पासष्ट क्विंटल, किमान दर चौदाशे एकसष्ट रुपये, कमाल दर अठराशे तेरा रुपये, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल. बाजार समिती सटाणा, मक्काची आवक आहे सहा हजार नव्वद क्विंटल, किमान दर बाराशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर सतराशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर सोळाशे तीस रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव, मक्काची आवक आहे चार हजार आठशे पस्तीस क्विंटल, किमान दर पंधराशे एकसष्ट रुपये, कमाल दर एकोणावीसशे सव्वीस रुपये, सर्वसाधारण दर अठराशे वीस रुपये क्विंटल. बाजार समिती मनमाड, मक्काची आवक आहे आठशे एक्केचाळीस क्विंटल, किमान दर पंधराशे अडुसष्ट रुपये, कमाल दर अठराशे छत्तीस रुपये, सर्वसाधारण दर सतराशे चौवेचाळीस रुपये क्विंटल.